ए बाबा शंकरा रे पावन होय रे रे, बाबा शंकरा रे पावन होय रे रे, वार आला रे सोमवार रे. ए बाबा शंकरा रे पावन होय रे रे, जटा सोडून रे लावला भस्म तो रे, जटा सोडून रे लावला भस्म तो रे, बाबा शंकरा रे पावन होय रे, बाबा शंकरा रे पावन होय रे रे. जटाधारिक तुला रे रे शिव भोलेनाथा, जटाधारिक तुला रे रे शिव भोलेनाथा, शिव भोलेनाथा बाबा शंकरा रे, शिव भोलेनाथा बाबा शंकरा रे. बाबा शंकरा रे पावन होय रे रे, शिव शंकरा रे पावन होय रे रे, शिव शंकरा रे पावन होय रे रे. शिवनाव घ्या तुम्ही देवाचे, शिवनाव घ्या तुम्ही देवाचे, शिवनाव घ्या तुम्ही देवाचे वाचे, शिवनाम घ्या तुम्ही देवाचे. भोळ्या शंकराचे शिवस्वामीचे, भोळ्या शंकराचे शिवस्वामीचे रे, नाव घ्या रे शव भोलेनाथाचे.
ओ शिवशंकराचे नाव घ्या रे भोळ्या शंकराचे, शिवशंकराचे नाव घ्या रे भोळ्या शंकराचे. ओम नम शिवाय रे सारे कार्य करता शंकरनाथ. ओम नम शिवाय रे सारे कार्य करता शंकर. ओम नम शिवाय रे. अ, सारे कार्य करता तूच शंकरा. ओम नम शिवाय रे सारे कार्य करता भगवान शंकरा रे. ओम नम शिवाय. भगवान शंकराची व्हिडिओ जर आवडत असेल तर सगळ्यांना ह्या चरणी नमन होऊन तळमस्तक चरणी. एवढा व्हिडिओ बनवला असेल तर मी मी बनवला नाही दादा, हे स्वतः भगवान शंकरानं बनवला. लोकांना आवडत असलं तर एवढी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पात्रा जे करता करविता shyam sonaawaneमराठी. पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू उद्याच्या.